लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांची पत्रकार परिषद संपन्न. आदिवासी समाज बांधवांच्या विविध मागण्यांसाठी पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करून धनगर जातीला आदिवासी जमातीत समावेश करण्याबाबत विरोधी व इतर आदिवासींच्या समस्याविषयींची पत्रकार परिषद नुकतीच शासकीय विश्रामगृह येथे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत उच्च न्यायालय मुंबई व सुप्रीम कोर्टाने धनगर जमात असून आणि धनगर ही जात आहे, हे दोन्ही भिन्न जाती जमाती वेगवेगळ्या असल्याकारणाने धनगरांना आदिवासींचे आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आला. तरी पण महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली मणिपूरसारख्या घटना घडण्याचे षडयंत्र हे सरकार करत असून आम्ही आदिवासी समाज हे मान्य करणार नाही, अशी प्रतिक्रिया लकी जाधव यांनी दिली. पेसा पदभरती अंतर्गत 6 जुलै 2017 रोजी सुप्रीम कोर्टाने बोगस आणि खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींची पेसा पदभरती तात्काळ करण्याचे आदेश दिलेला आहे. अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच 2017ची रखडलेली 12,500 पदांची व इतर पदभरती तात्काळ भरण्यात यावी, अशा विविध समस्या या आदिवासी बांधवांच्या असून त्यासाठी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी आदिवासी त्र्यंबक तालुका अध्यक्ष मोहन बदादे, आदिवासी त्र्यंबक तालुका उपाध्यक्ष सतीश श्याम भगुरे, राज ठाकरे फाउंडेशन महिला अध्यक्षा सौ मीरा विठ्ठल सराई, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महिला जिल्हाध्यक्ष सौ पद्मिनी विलास गवांदे, नगरसेवक रमेश थोरात यांच्यासह सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिवासी एकजुटीचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
चला हे सगळं.
आज आपण बघतोय, 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे आदिवासी विरोधामध्ये जी भूमिका घेतली की धनगड आणि धनगर हे एकच आहे असा GR काढण्यासाठी खरगे समिती स्थापन केली. हा आदिवासींवरती अन्यायकारक निर्णय आहे आणि जाणून बुजून आदिवासीचा बळी घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी घटना या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रात घडवण्याचं षडयंत्र हे मिंदे फसवणूक अजितदादा करतंय. त्या विरोधामध्ये ती खरगे समिती तात्काळ बरखास्त करावी, धनगरांना आदिवासी आरक्षण देऊ नये यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली. जर मिंदे सरकारने तो GR काढला, आमच्या पत्रकार परिषदेची आंदोलनाची दखल घेऊनही जरी जाणून यांनी तो निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी भागातलं पाणी मुंबईला मराठवाड्याला जाणार आहे, ते तात्काळ बंद केलं जाईल. आणि आदिवासी भागातून पूर्ण जगात रेल्वे जाती, देशात रेल्वे जाती, ते लोहमार्ग सगळे रात्रीतून उघडून फेकून देता येतील. आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासी भागातून सगळे मोठमोठे नॅशनल हायवे ती, मोठमोठे रस्ते ती, ते सर्व महामार्ग बंद करण्यात येतील. आणि आदिवासी भागामध्ये मिंदे फसवणूक अजितदादाचे जे जे कार्यालय असतील ते आम्ही तात्काळ बंद करू. आणि आजपासून मिंदे फसवणूक अजितदादाच्या कार्यकर्त्याला, त्या मंत्र्याला, संत्र्याला आज गावात बंदी करण्यात येते. आणि त्याचसोबत तरीही या मिंदे सरकारने आदिवासींवरती घाळा घालण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाजाचे 25 आरक्षित विधानसभा येते, त्यांनी या विधानसभा डोळ्यावर समोरच ठेवूनच धनगरांच्या मतासाठी हे राजकारण करण्याचं षडयंत्र उभं केलंय. त्यामुळं 25च्या 25 ठिकाणी यांचे एकही आमदार आदिवासी भागातले निवडून दिले जाणार नाही. हा या माध्यमातून संपूर्ण जनतेला आणि त्या मिंदे सरकारला माझा इशारा आहे. आणि दिनांक 23 सप्टेंबर रोजी विधान भवन मुंबई येथे राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष माननीय नरहरी झिरवाळ साहेब, माजी मंत्री मधुकर पिचड साहेब, त्याचसोबत आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित साहेब, वसंत पुरके साहेब माजी मंत्री, पद्माकर साहेब माजी मंत्री, शिवाजीराव मोघे साहेब माजी मंत्री, डॉक्टर सुपे, संजय दाभाडे, रमेशजी थोरात, सर्व आदिवासी आजी माजी आमदार खासदार, सर्व संघटना, सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आदिवासींची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. आणि दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी संपूर्ण राज्यभर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदनांचा पाऊस पडणार आहे की खारगे समिती तात्काळ बरखास्त करा, अन्यथा आम्हाला पुढचं क्रांतिकारकांचा इतिहास तशी पुन्हा पुनरावृत्ती करण्यासाठी भाग पाडू नका. हा इशारा आजच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि शासनाने या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो निर्णय झालेला आहे तो सर्व राज्यभर आदिवासी बांधवांच्या हिताचा निर्णय झालेला आहे. आणि मिंदे पासून अजितदादांनी आता गपचिप त्यांच्या बिळात बसावं, आदिवासीच्या नादाला लागू नये. आणि जे काही धनगरांचे काही तीनपट लोक मेंढरं भुकतात, धनगरांची वाकडं तर नदीवर लाकडं. अरे आम्ही तुम्हाला चॅलेंज देतो, आमच्या खऱ्या आदिवासींची वाकडं तर तुमचेच नदीवर लाकडं राहणार आहे. कारण आम्हाला मरण आलं तरी चालेल, पण आदिवासी समाजात घुसखोरी येऊन देणार नाही या धनगरांची, या मेंढरांची. आणि आमची लायकी काढण्याची, आमची अवकात काढण्याचे जे काही कार्यकर्ते प्रयत्न करतात, तुमची अवकात नाही म्हणून आमच्या आदिवासींक भीक मागतात. हे भिकारडे ती, हे मेंढर आमची अवकात जे काढतात ते भिकारडे आहेत. त्या भिकारड्यांनी आमची अवकात काढू नये. तुम्ही भिकारी आहेत म्हणून आमच्याकडे भीक मागतात आरक्षणाची. हे बी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे आमची अवकात काढणार आहे त्या भिकारड्यांना आमचं सांगणं आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.